नमस्कार. रणांगण कर्जतचे या रायगड माझाच्या विशेष भागामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की karjat नगरपालिकेची निवडणूक अत्यंत रंगात आलेली आहे. उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतायत आणि ह्या प्रचाराच्या सगळ्या व्यस्त शेड्यूलमधून प्रभाग क्रमांक 5 ब मधून निवडणूक लढवत असलेल्या श्वेता उर्फ विभा सुनील हरपुडे या आज आपल्या रायगड माझ्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. एक अत्यंत सुसंस्कृत कुटुंबाचा पार्श्वभूमी लाभलेल्या, शैक्षणिक कुटुंबाची पार्श्वभूमी लाभलेल्या श्वेता सुनील हरपुडे या निवडणुकीला सामोरे जात आहेत. या संपूर्ण शहराविषयी, या शहराच्या विकासाविषयी आणि आपलं karjat अधिक चांगल्या प्रकारे विकसित कसं होईल यासाठी त्यांच्याही काही ठोस कल्पना आहेत, त्यांच्याही ठोस दिशा नक्की झालेली आहे. त्या सगळ्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून रणांगण कर्जतच्या या विशेष भागामध्ये. मी ताईंचं मनपूर्वक स्वागत करतोय.
नमस्कार. मी पण रायगड माझाचा सर्वप्रथम सगळ्या टीमचे आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे बोलवून आम्हाला एक व्यासपीठ दिलं की आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचू शकू. तर मी श्वेता सुनील हरपुडे, प्रभाग क्रमांक 5 ब मधनं उभी आहे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवित आहे.
पण मला एक सांगा की तुमचं माहेर आणि सासर हे कर्जतचं, काय पार्श्वभूमी आहे?
हो हो. पार्श्वभूमी म्हणजे मी जन्मलेच इथलेली आहे, इथे आहे.
बरं.
त्यामुळे मला कर्जतचं अगदी जन्मापासून ते आत्तापर्यंत काय बाबा गरजा आहेत किंवा काय आहे कर्जतमधले गरजेचं ते माहिती आहे मला.
काय शिक्षण झालं तुमचं?
मी कॉमर्सचं शिक्षण घेतलेलं आहे आणि नंतर मी स्टेनोग्राफी म्हणून कोर्टामध्ये 7 वर्ष नोकरी केलेली आहे.
बरं. म्हणजे कायद्याचंही सखोल ज्ञान.
हां, आहेच.
या कायद्याच्या ज्ञानाचा काय उपयोग होऊ शकतो?
म्हणजे कुठलीही गोष्ट लिगली काय करू शकतो, म्हणजे सेक्शन कुठले आहेत बाबा, कुठल्या ॲक्ट खाली काय करू शकतो, त्याचं ज्ञान चांगल्या पद्धतीने
जास्त चांगल्या पद्धतीने करू. असं असतं की महिलांच्या कल्याणासाठी ह्या कायद्याचा उपयोग होऊ शकेल?
भरपूर होऊ शकतो ना, की त्यांचा महिलांचा विकास करायचा आहे किंवा आजकाल ज्या पीडित महिला आहेत त्यांच्यासाठी जर किंवा घरी नवरा मारहाण करतोय किंवा काय, तर त्या ह्याच्यामध्ये त्या कुठल्या ॲक्ट खाली तुम्ही नवऱ्याविरुद्ध याला हे करू शकाल.
कसा होऊ शकतो? म्हणजे नगरपालिकेचं काम करता करता महिला सक्षमीकरणाचं काम करण्यासाठी तुम्ही कायद्याचा
सक्षम आहे. हो हो हो, एक मी महिला असल्यामुळे
तुम्ही ते करायच्या मागे आहात. तुमच्या सासरचं एक फार मोठी शैक्षणिक पार्श्वभूमी राहिलेली आहे, काय सांगाल त्याविषयी?
माझे सासरे हे सिव्हिल इंजिनियर आहेत त्यावेळेचे आणि त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये सिव्हिल इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे. स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्याच दरम्यानमध्ये आपल्या कर्जतचा नगरपालिका झाली 92-93 साली आणि त्यावेळेला जो कर्जतचा विकास आराखडा तयार करण्यात आला त्यामध्ये सासरे पहिल्यापासून ह्याच्यात असल्यामुळे त्यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन कर्जतकरांना लाभलेलं आहे की रोड वाइंडिंग असू देत किंवा पूर्ण डेव्हलपमेंट प्लॅन आहे तर ते रायगड
टाउन प्लॅनिंगकडे,
टाउन प्लॅनिंग रायगड यांच्यामार्फत त्यांनी ते कुठे कुठे काय काय बसवावं, म्हणजे कर्जत शहर व्यवस्थित होईल.
म्हणजे ते इंजिनियर असल्यामुळे ह्या शहराचा विकास करण्यामध्ये तुमच्या कुटुंबाचं त्या अर्थाने योगदान झालेलं आहे.
हो हो, दोघांचंही.
म्हणजे आज जे कर्जत विकासाच्या टप्प्यावरती आहे याच्यामध्ये हरपुडे कुटुंबाचं काही ना काही योगदान आहे असं म्हणायला लागेल.
हो, आहे आहे, नक्कीच आहे. म्हणजे की त्यांना ती विजन होती आणि काय मार्गदर्शन त्यांचं मिळालं म्हणजे कर्जतकरांना, की किती रुंदीचे रस्ते पाहिजेत मुंबई महानगरपालिकेत काम केल्यामुळे.
बर, पण हे आर्किटेक्चरची जी पिढी तुमची सुरू झाली सासऱ्यांपासूनची, ती संपली का आता तशीच पुढे आहे?
नाही, आता अजून पुढे चालू आहे. माझा मुलगा ह्याच वर्षी आर्किटेक्ट झाला.
बरं
माझी पुतणी ह्या वर्षी आर्किटेक्चरचं फोर्थ इयरला आहे.
बरं
ही परंपरा चालू आहे. सगळ्यांना आवड आहे त्याच्यामध्ये की काहीतरी कर्जतचा विकास हा व्हायला पाहिजे.
बरं. या शहराचा जो विकसित चेहरा मोहरा आणि आकर्षक कर्जत जे होईल ते तुमच्या कुटुंबाची दृष्टी असेल त्यामध्ये.
हां, म्हणजे असं आपण असं आम्ही मोठेपणा नाही सांगत, पण खारीचा वाटा आमचा नक्की आहे त्याच्यामध्ये.
बर,
कारण सगळ्यांनाच ते विजन आहे, आवड आहे. मुद्दा सामाजिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक सगळ्यामध्ये सासऱ्यांना आवड आहे.
तुम्हाला ही निवडणूक लढवावी का वाटली अशी?
मला असं वाटलं की आत्तापर्यंत हे सगळं कॅमेरा इन झालंय, म्हणजे त्यांचा सगळा हा सहभाग आहे तो कुठेतरी लोकांसमोर यावा आणि माझ्या माध्यमातून त्यांनी जो विकास आराखडा केलेला आहे ते कुठेतरी माझं हे फेस आहे फक्त.
ते पूर्णत्वास जावं.
हां, फेस आहे माझं, माझ्या मागे संपूर्ण कुटुंबाचं याच्या मागे योगदान आहे. आणि
तुम्ही पतीची कितपत साथ असते?
पतीची तर खूपच असते. ते गेले 25 वर्ष सुरेश भाऊ लाड माननीय यांच्याबरोबर राष्ट्रवादीमध्ये काम करत आहेत.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करता, सुरेश भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करता, त्यांचेच नेतृत्व का निवडलं?
त्यांचं नेतृत्व म्हणजे आज मी कोतवाल नगर विभागामध्ये राहते आणि जे मी आज आम्ही शांतपणे पावसाळ्यात झोपतोय हे केवळ सुरेश भाऊ लाडांमुळे झोपतोय. कारण 2000 नाही, पहिल्यांदा पूर आला तो 1989 साली आला, त्याच्यानंतर आला 2005 साली.
2005 ला.
त्यावेळेला तो म्हणजे नदीचा उपसा काढेपर्यंत आणि संरक्षण भिंत नदीला घालेपर्यंत काठावरती आम्ही प्रत्येक रात्र जागून काढलेली आहे. जोराचा पाऊस आला की आम्ही सगळे जागे.
अशा कोणत्या कोणत्या भागात होत होतं ते?
ह्याचा भगवान टॉकीज एरिया आहे तो नदीच्या समोरचा, आमचा कोतवाल नगर, मुद्रे या भागामध्ये पाणी पसरतं.
विठ्ठल नगरला यायचं पाणी,
विठ्ठल नगरपर्यंत नव्हतं येत, मागच्या बाजूला येत होतं, म्हणजे शेतकी फार्मच्या ह्या बाजूनी.
मग त्या कामामुळे
खूप म्हणजे आम्ही झोपूच शकायचो नाही पावसाळा आला की, म्हणजे जास्त पाऊस झाला की सामान उचलण्यातच आमचं रात्र जायची आणि नुकसान खूपच, म्हणजे जीवितहानी झाली तेव्हा, बाकी झालं.
बरोबर. आता तुम्ही निवडणुकीच्या प्रचारात सक्रिय झालेला आहात, आता तुम्ही ती जबाबदारी स्वीकारली, तो म्हणजे अंगावरती जबाबदारी घेतलीच आहे तुम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याची. घरोघर फिरताय, काय लोकांचा प्रतिसाद आणि कसा भावना आहेत लोकांच्या?
हां, लोकांना म्हणजे माननीय सुरेश भाऊ लाडांनी केलेली कामं दिसत आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीला सकारात्मक रिझल्ट मिळेल अशी आशा आहे.
आता व्यक्तिगत तुमच्या प्रभागामध्ये त्या अंजली अतुल कडू आणि तुम्ही दोघे जणी त्या प्रभागातून निवडणूक लढवतात, तुम्हा दोघींसाठी व्यक्तिगत कसा प्रतिसाद आहे?
हां, आम्हाला दोघींनाही कौटुंबिक पार्श्वभूमी, त्यांचंही सामाजिक कार्य चालू असतं, अंजली कडूंच्या सासऱ्यांचं आणि माझ्या सासऱ्यांचं पण. त्यामुळे ह्या कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे आम्हाला ओळखतायत बरेच जण तिथे.
तुमच्या सासऱ्यांनी भाऊसाहेब राऊतांच्या सोबत काम केल्याचे एक किस्सा आहे, काय आहे नेमकं?
हो हो. आम्ही मूळचे कशेळ्याचे आहोत. तर कशेळ्याला पहिल्यांदा जी शाळा नव्हती, जी भाऊसाहेब राऊतांमुळे शाळा झाली, तर ती कुठे शाळा चालू करायची, तर त्याला काही जागा नव्हती. तर माझ्या सासऱ्यांनी तिथे घर बांधलेलं होतं आणि एक तोच म्हणजे शैक्षणिक विकास व्हावा की बाबा ते रोज चालत यायचे शिक्षणासाठी किंवा कोणाकडे तरी राहून कर्जतला शिकलेत, त्यामुळे त्यांना ती अडचण माहीत होती की काय आहे कशाळ्याची. त्यामुळे त्यांनी स्वतःचं घर दिलं की तुम्हाला दुसरी जागा मिळेस तोवर माझ्या ह्या घराचा वापर तुम्ही शाळेकरता करा.
त्यांनी त्याच्यातून ती शाळा कशाची उभी राहिली.
हो हो.
असं काही डोक्यात आहे की कर्जतमधल्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी शैक्षणिक उपक्रम चालू व्हावे, असं काही डोक्यात आहे?
आता तर शाळा या म्हणजे अभिनव ज्ञान मंदिर शाळा आहे, त्याच्यावरती पण सासरे होते.
बरं,
त्याच्या जे आज म्हणजे मोठमोठ्या इमारती दिसत आहेत शाळेच्या, त्या तेवढ्या नव्हत्या पहिल्यांदा, त्या ज्या मोठ्या झाल्या आहेत ते वर्ग वाढवलेले आहेत. मुलांना जास्तीत जास्त क्लासेस, शिक्षण, प्रशिक्षण कसं देता येतील या दृष्टीने.
म्हणजे ह्या शहराच्या जडणघडणीमध्ये तुमच्या कुटुंबाचा सहभाग राहिला आहे वास्तुविशारद म्हणून, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा तुमचा सहभाग राहिला आहे ते अभिनव ज्ञान मंदिर आणि अशा पद्धतीने, म्हणजे तुम्हाला महिला मंडळ शाळेमध्ये तुमचा राहिलेला आहे, म्हणजे सामाजिक, शैक्षणिक आणि असा सगळा सर्वदूर तुमच्या कुटुंबाचा संपर्क राहिलेला आहे आणि ती शिदोरी घेऊन तुम्ही आता ही निवडणूक लढताय.
हो हो. हो. महिला मंडळ शाळेमध्ये. हो हो. हो हो. हो हो हो.
उपयोग होतोय या शिदोरीचा?
नक्कीच होतोय.
कसा होतोय? ह्या पिढीला ती कल्पना आहे, माहिती आहे?
माहिती म्हणजे आत्ताच्या पिढीला आहे ना, माहिती आहे.
आताच्या पिढीला माहिती आहे.
म्हणजे लोक सांगतात ना की अरे आज मी जिथे जाते मतदारांकडे मतं मागण्याकरता, तेव्हा म्हणतात अरे यांच्या सासऱ्यांमुळे आम्ही आज असं असं झालेलो आहोत, किंवा त्यांची घराचे प्लॅन केलेले आहेत की माझा दीर आहे की अरे माझं स्वप्न होतं घर बांधायचं, यांनी एवढं छान बसवून दिलं की ते पण म्हणे माझ्या कालचीच गोष्ट घडली ही, की ते सांगत होते की प्लॅन खूप छान बनवला, आम्हाला घर बांधायचं आहे आणि ते मी बांधणार आहे, पण काही फायनान्शियल ह्याच्यामुळे मी बांधू शकलो नाही, पण पहिला प्लॅन म्हणाली माझा त्यांनी काढलेला आहे म्हणून धीरांनी माझ्या.
बरं बरं, म्हणजे एका अर्थाने तुम्ही प्रत्येक घरापर्यंत अशा अर्थाने पोहोचलेला आहात.
हो हो हो.
काय समस्या दिसतात प्रभागामध्ये? असं काय असं वाटतं की हेच करायला पाहिजे आपल्याला?
हां, म्हणजे एक मेन क्रीडा संकुल व्हावं हे खूप इच्छा आहे मुलांसाठी.
बरं,
किंवा माझा जो प्रभाग आहे मुद्रा, तिथे मुद्र्यामध्ये आज स्टेट लेवलपर्यंत खेळायला जातात, म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलचा तो संघ आहेच, पण त्यांच्याकरता जर मॅटवरती कबड्डी खेळायचं प्रशिक्षण मिळालं त्यांना तर ते पुढे स्टेट लेवलपर्यंत जाऊ शकतील आणि विविध म्हणजे ग्रास आणि मॅट या दोन्हीवरती ते कबड्डी संघ हां जोपासून परत हां
बर, हे मातीतलाही खेळायला तुम्ही चालना द्यायची इच्छा आहे, ती परंपरा जोपासून पुन्हा अद्ययावत तंत्रज्ञान जे क्रीडामध्ये आले ते आपल्या भागात आलं पाहिजे असं तुमचं वाटतं.
आलं पाहिजे अशी खूप
मुद्रामध्ये नक्की तसे खेळाडू आहेत पण की
पूर्ण टीम आहे मुद्र्यामध्ये.
ज्यांच्याकडे तशा अर्थाने त्या सगळ्या गोष्टी आणि यांच्या पाठीमागे तुम्ही नगरसेविका म्हणून भक्कमपणे उभे राहाल.
हो हो, उभे नक्की राहीन.
बरोबर. आणि ते लोकांचा काय प्रतिसाद आहे तशा अर्थाने की हे सगळे मुद्दे तुम्ही घेतले, ह्याच्या व्यतिरिक्त कोणते मुद्दे आहेत?
नंतर ज्येष्ठांसाठी असेल एक काहीतरी त्यांना वृद्धांना करमणुकीसाठी काहीतरी करण्याकरता की एकत्र येऊन, हल्ली सगळे एक एकटे नोकरी करतात, तर ते ज्येष्ठ नागरिक जर ठराविक संध्याकाळच्या वेळेला तिथे आले, काहीतरी त्यांचा ते कार्यक्रम करू शकतील.
बरोबर. तर त्यांना ज्येष्ठ नागरिक भवन उभारणं.
म्हणजे एखादी हां हां भवन उभारणं की त्यांचे ते स्वतः एंटरटेन स्वतःला करू शकतील तिथे.
तुमच्या प्रभागामध्ये अभिनव ज्ञान मंदिर आणि कोर्ट हा सगळा परिसर येतो. हा परिसर अत्यंत गजबजलेला आहे, म्हणजे विद्यार्थी नागरिक यांची मोठी वर्दळ त्या परिसरामध्ये आहे.
हो
तर त्या परिसरामध्ये काही नेमक्या सुविधा देण्याच्या काही योजना आहेत तुमच्या?
हो आहे. मला म्हणजे तिथे फुटपाथ करायचं आहे मेन म्हणजे, कारण मुलं चालत येतात किंवा वाहनतळ एकदा केला, पार्किंगची सुविधा झाली की तिथपासून मुलांना यायला फुटपाथ पाहिजे आणि तो सुद्धा व्यवस्थित पाहिजे, सेफ पाहिजे म्हणजे फुटपाथ. नाही तर तिथे येऊन हातगाडीवाले बसतील तर तसं नाही चालायचं. फुटपाथ हा फक्त मुलांना आणि पादचाऱ्यांना चालण्याकरता हा पाहिजे.
आणि दुसऱ्या काही सुविधा?
दुसऱ्या सुविधा तिथे पाणी पिण्याकरता पाणपोई करायची खूप इच्छा आहे. कोर्टापासून म्हणजे तिथे जर थांबल्या रिक्षा किंवा काय तर तिथे पाणी प्यायची सुविधा व्हावी सगळ्यांनाच, जिथे जे रिक्षा येतील, बसेस येतील त्यांच्यासाठी पाणपोई व्यवस्था,
ह्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि विद्यार्थ्यांच्या नागरिकांची सुरक्षितता म्हणून फुटपाथ करावी, अशा दोन गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आहेत,
फुटपाथ. हो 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 हो. आणि तिथलीच मी राहते मी तिथेच कोतवाल नगरमध्ये आणि शाळेच्या समोर, त्यामुळे ह्या समस्या मला जास्त जाणवतात.
जास्त प्रकर्षाने समोर येत आहेत.
हो हो हो.
असं हे श्वेता उर्फ विभा सुनील हरपुडे आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आणि त्यांनी ह्या शहराच्या विकासाचे नेमके काही प्रश्न सांगितले. एका त्यांनी कुटुंबाची पार्श्वभूमी सांगितली. त्यांनी सांगितलं की त्यांचे पती हे सुरेश लाडांचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी त्या उल्हास नदीच्या रुंदीकरणामुळे त्यांनी त्यांच्या बरोबरीने काही काम केलं, तेही त्यांच्या बोलण्यातून आलं. पण हे सगळं होत असताना ह्याच प्रभागाला एक वेगळा चेहरा मिळावा, या प्रभागातले काही मूलभूत प्रश्न सुटावे असा एक विकासाचा अजेंडा घेऊन ते या निवडणुकीमध्ये उभ्या राहिलेले आहेत आणि त्याही मतदारांना तसं सांगतायत आणि त्यांनी केलेल्या आव्हानाला मतदार प्रतिसाद देतीलच. आपणही त्यांना शुभेच्छा देऊया रायगड माझाच्या वतीने आणि त्यांनी ह्या शहरासाठी जे काही मनोरथ रचलेले आहेत ते पूर्णत्वास जावं आणि त्यांनी ह्या शहराला एक वेगळ्या प्रकारचा आकार देण्याची त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावं. धन्यवाद. रायगड माझाच्या या रणांगण कर्जतच्या या विशेष कार्यक्रमामध्ये असेच वेगवेगळ्या उमेदवारांबरोबर त्यांच्या संकल्पांचा आपण चर्चा करू आणि भेटत राहू रणांगण कर्जतच्या या विशेष भागामध्ये. धन्यवाद.
नमस्कार.